जय काडसिद्ध. आता आपण गणपति आणला, कळला ना? गणेश चतुर चतुर्थीच्या दिवशी गणपति आणला, यथासांग त्याची आपण पूजा केली, कळलं की नाही? आणि त्याचं आपण विसर्जन पण केलं. आणि ह्याच्या संदर्भामध्ये इतने इतक्या गोष्टी नजरेसमोर आल्या. मला माझं लहानपण आठवतं. लहानपणी आम्ही काय करायचो, आमच्या गा गावामध्ये मोठा तलाव आहे. त्या तलावाच्या बाजूला पाठी सगळ्या लाईनीमध्ये सगळे गणपति लाईनीमध्ये उभे राहायचे. आणि गणपति पण ज्या विसर्जनाला निघायचं ना, अगदी शेवटल्या घरापासून गणपति निघायचा आणि लाईनीमध्ये एक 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 त्याला जॉईन होत जायचे, कळलं की नाही? आणि मग ते तलावावर आले की सगळे लाईनीमध्ये गणपति हे केले जायचे, रचना केली, अरेंजमेंट केली जायची. आणि मग तिथे प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे पूजा अर्चा करून सगळं, नंतर मग मुलं जी असायची ना ती गणपति घेऊन तलावामध्ये जायची आणि छान सुंदर प्रकारे विसर्जन केलं जातं, कळलं की नाही? आणि आता आता मी पाहतो गणपतीचं विसर्जन ज्या पद्धतीने केलं जातं, कळलं की नाही? वास्तविक आता काय आहे, आपण पाहिलं की अहम आत्मा गणपति म्हणजे आपणच सगळे गणपति आहोत. आणि ह्यामधून आपली जीवनलीला जी आहे ना ती दृग्गोचर केली दाखवली जाते, कळलं की नाही? म्हणजे जसं गणपति शाडूचा गणपति आणला, कळलं की नाही? नंतर मग गुरुजी येतात आणि त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केली. मग प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर तो गणपति झाला आणि यथासांग त्याची आपण पूजा केली. आणि नंतर विसर्जनापूर्वी त्याची आपण उत्तर पूजा करतो. आणि उत्तर पूजा करून म्हणजे अगोदर त्याच्यामध्ये आपण प्राण घातला, कळलं की नाही? आणि आता त्याचं उत्तर पूजा करून त्यातून ते तत्व जे आहे ते बाहेर काढलं, कळलं? आणि नंतर त्याचं आता विसर्जन केलं. अहो आपलं शरीर म्हणजे काय? आपण जन्माला आलो, जो जीवात्मा असतो तो ह्या शरीरामध्ये धा येतो, धारण करतो. मग जीवात्मा शरीरामध्ये आल्यानंतर संपूर्ण आयुष्यभर त्याची लीला चालते, त्याचं खेळणं चालतं, कळलं? आणि मग अंती देह सोडताना देह सोडताना तो यातला जीवात्मा जो आहे तो देह सोडून निघून जातो. आता जीवात्म्याने देह सोडल्यानंतर हे शरीर जे आहे आपण काय करतो, हे शरीर आहे आपण अग्नीला अर्पण करतो, कळलं की नाही? मग अग्नीला अर्पण केल्यानंतर त्यावेळेला सुद्धा आपण प्रार्थना करतो, अग्नीला प्रार्थना करतो, ओम अग्ने नय सुपथा राजे राये अस्मानि विश्वानि देव वयुनानि विद्वान युयोध्यस्मज्जुहुराण मेनो भूयिष्ठां ते नमोक्तिम विधेम. अग्नी तू माझं संपूर्ण आयुष्य पाहिलेलं आहेस, कळलं की नाही? आणि संपूर्ण आयुष्य पाहिलेलं आहेस ते आता मला भगवंताच्या सेवेला जायचं आहे, त्या योग्य मार्गाने मला घेऊन जा, अशी आपण अग्नीला प्रार्थना करतो. कारण अग्नी आपल्या सगळ्या गोष्टी जाणत असतो, कारण आपल्या अग्नी आपल्या हृदयातच मौजूद आहे. बरं, आता ही झाली उत्तर पूजा करून. आता आपण आज जे आपल्याला चित्र दिसतं म्हणजे आप हे शरीर जे आहे ना, आपणच गणपती आहोत आणि विसर्जन केलं झालं म्हणजे आपण शरीर जे आहे हे आदी तत्वामध्ये मिसळून गेलं. कळलं की नाही? म्हणजे अशा पद्धतीने त्याचं विसर्जन झालं. कळलं? पण आज गणपतीचं बघा, मी ऐकलं ते लालबागचा राजा म्हणे चोवीस तास पाण्यामध्येच बसून होता म्हणे. आणि त्याला कळलं ना, म्हणजे सुरुवातीपासून बघा मी सांगितलं की ह्या हे हे राजे बीजे आहेत ना, अलीकडचे राजे आहेत. आमच्या लहानपणी आम्ही सगळी मुलं पूर्ण मुंबईभर फिरत असायचो गणपती पाहत, कुठेही गर्दी नसायची. कळलं ना? पण आज काय झालं, सेलिब्रिटीच्या नावाखाली, कारण सेलिब्रिटी येणार म्हटल्यानंतर सेलिब्रिटी म्हणजे पिंजऱ्यातला पोपट असतो. कळलं की नाही? हे सेलिब्रिटी आहेत नाही, सगळे पिंजऱ्यातले पोपट आहेत. म्हणजे त्याच्या संरक्षणासाठी अनेक असणार, कारण त्यांना कुठल्या कुठल्या प्रकारचं संरक्षण दिलेलं असतं आणि मग त्यांना दर्शन करण्यासाठी इतरांना बाजूला करणार. कळलं की नाही? म्हणजे ही सगळी जी काय चाललेली आहेत राजकारणाची कामं. अच्छा, त्या सेलिब्रिटीनी दर्शन केल्यानंतर तो गणपती खुश झाला का? आणि बाकी सर्वसामान्यांना मात्र तुम्ही तिथून हकलून लावणार, दूर करणार. कळलं ना? एक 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 ज्या पद्धतीचे व्हिडिओ आज दाखवले जातात, कळलं ना, ते पाहून वाईट वाटतं, वाईट वाटतं. म्हणजे मूलभूत श्रद्धा राहिली बाजूला. कळलं की नाही? म्हणजे श्रद्धा भक्तीने आपण जी काय गणेशाची पूजा करतो ते चित्र दिसत नाहीये. आणि इथे सगळे राजकारण निर्माण होतात, राजकारण निर्माण असू द्या, तो प्रश्न नाहीये. आणि आपण पाहिलं की नाही, हे शरीर पण बघा, पंचभौतिक शरीर जेव्हा आपण अग्नीला अर्पण करतो, आता अग्नीला अर्पण केलं म्हणजे त्याचं आता विसर्जन झालं. आणि तिथे पण लक्षात घ्या, हे शरीर जे आहे ना, आयुष्यभर धाव धाव धावला सगळ्यांसाठी, पण शेवटी त्याला तिथे अग्नीमध्ये एकट्यालाच ठेवलं जातं. अहो तो ते शरीर जळेपर्यंत सुद्धा लोक थांबत नाही. हा मात्र आयुष्यभर धावला सगळ्यांसाठी. आणि मग शेवटी तिथे स्मशानात मोक्षधाममध्ये एकटाच जळत बसला. अर्थात हे दृश्य मी अनेक ठिकाणी पाहिले. जेव्हा मी ऋषिकेशला जातो तेथे सुद्धा पाहतो, कारण शेवटी एकटा सगळ्या नुसत्याच चिता जळत असतात, बाकी सगळे गेले सोडून. कळलं ना? हे विसर्जन झालं. आणि आता तो तुला तुम्हाला सांगतो, गणपतीचं विसर्जन एक वेगळ्या पद्धतीने केलं जातं. हे सामाजिक सार्वजनिक गणेशोत्सवाचे गणपती आहेत ना, त्यांना काय करतात, आता गावाजवळ नदी आहे, मग नदीवर ब्रिज आहे, कळलं की नाही, मग त्या ब्रिजवर नेतात, ब्रिजवर ट्रकमध्ये नेलं आणि ट्रकवरून त्या ब्रिजवरून धक्का मारून त्या गणपतीचा चक्क कडेलोट करतात.
कळलं ना? म्हणजे नदीमध्ये आपला गणपती एक दोन तीन अशा कुलांट्या मारत मारत नदीमध्ये पडतो. हे गणपतीचं विसर्जन केलं जातं. अरे असं असेल ते मोठे मोठे गणपती आणताच कशाला? श्रद्धा भक्तीने छोटासा गणपती आणा ना, शुद्ध अंतःकरणाने त्याची पूजा करा. कळलं ना? मोठे मोठे कशासाठी आहे? म्हणजे फक्त तुम्हाला सेलिब्रिटी व्हायचं आहे का? कळलं की नाही? म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा, हे अनेक जे उत्सव जे आहेत ना त्यामधली मूलभूत श्रद्धाच आता कुठेतरी दिसत नाहीये. म्हणजे आपण म्हणतो ना श्रद्धेचा पूर आलेला आहे, पण पुराचं पाणी पिण्यासाठी वापरता येतं का? नाही वापरता येत. कळलं की नाही? ही अशी श्रद्धा आहे, पण ह्या श्रद्धेमध्ये विवेक नाही, वैराग्य नाही. अशी श्रद्धा उपयोगाची नाही. श्रद्धेमध्ये विवेक पाहिजे, वैराग्य पाहिजे. मी हे का सांगतो की आपण आपली जे अनेक जे धार्मिक उत्सव जे आहेत त्याच्यामधली मूलभूत श्रद्धा जोपासायला शिका, जोपासायला शिका. कळलं की नाही? कुठलेही चमत्कार नकोत. आपण म्हणतो ना चमत्काराशिवाय नमस्कार नाहीये, पण चमत्कार होणं होतच नाहीत ना. कुठे होतात चमत्कार? अहो हे चमत्कार जे आहेत ना, अनेक कथावाचक जे आहेत ना, ह्यांनी हे निर्माण केलेले चमत्कार आहेत. कुठेही चमत्कार होत नाही. शुद्ध अंतःकरणाने वेदांत भरी अशा सांगा आणि एकच लक्षात ठेवा, I am Satyam आणि माझ्या व्यतिरिक्त सर्व मिथ्या आहे, हेच लक्षात ठेवा. आणि पुन्हा कसं असतं, आपलं विचारसरणी कशी असायला पाहिजे, कळलं ना? जीव जगत आणि ईश्वर, कळलं की नाही? आणि आपण म्हणतो ना, अहो मेडिटेशनने मोक्ष मिळतं, कोणी सांगितलं? कळलं की नाही? आणि कुंडलिनी योगाने मोक्ष मिळतं, कोणी सांगितलं? ह्या गोष्टी सगळ्या कल्पना आहेत. शुद्ध अंतःकरणाने शुद्ध विचारसरणी जो जोपासा, कळलं ना? आणि एक लक्षात ठेवा, जीव जो आहे ना, जीवाला कधीही मोक्ष मिळत नाही आणि आत्म्याला आत्म्याला मोक्षाची जरूरच नाही. मग आपण कोण आहोत? आपण आत्मा आहोत, हाच निश्चय करा. आणि एकच लक्षात ठेवा, आम्ही मी सत्य आहे आणि माझ्या व्यतिरिक्त संपूर्ण जे अनात्मा आहे ते मिथ्यात्व दर्शनम. हे शुद्ध ज्ञानदृष्टी जोपासा, कळलं ना? आणि वेदांत विचार परिभाषा आहे ती अधिक अधिक उत्क्रांत करा. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.